प्रयास नतमस्तक होतो. राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दादा विमान अपघातातून आपल्याला सोडून गेले, त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वाखरी गटाच्या वाखरी गणाच्या प्रचार सभेचे आजचे प्रमुख पंढरपूर मंगळवेढ्याचे उद्याचे आमदार भगीरथदादा भालके साहेब, ज्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र केलं, हट्ट धरला, त्या मंचावर असलेले सर्व ज्येष्ठ आणि दिलीप बापू धोत्रे साहेब, नागेश काका भोसले साहेब, विष्णुभाऊ बागल, ज्यांनी या निवडणुकीचा ट्विस्ट तयार केला आणि ज्यांनी आज विजयाचा गुलाल या भैरवनाथाचा गुलाल म्हणून आपल्या अंगावर टाकायची जबाबदारी ज्यांनी पार पाडली, ते संग्रामजी गायकवाड, सुभाषजी गोडसे, दीपकदादा पवार, बिभीषणदाजी पवार, धनंजयजी काळे, हनुमंत बापू पाटील, साहेबराव नागणे, विठ्ठलजी पाटील, ST Gajare sir, Saudanana Gaikwad, Sanjayji Patil, Varshatai Shinde, Atulji Chavan, Sureshdaji Bagal, Sudhakar Bapu Survase, Hanumantji Hampalkar, Mohandada Patil, Hanumantji Survase, Ishwardada Survase, Anandji Shegaonkar, Rameshji Shegaonkar, Chandrakantji Patil, Balasahebji Bapu Gajare, Tukaramji Maske sir, Tanaji Kaka Bagal, Vitthalji Gajare, Ranjitji Bagal, Santoshji Gajare, Prakashji Almar, Petkar Appa, Bapusaheb Almar, Shankarji Ghadge, Mithunji Naik Navare, Sanjayji Gawali, Bajiraoji Shinde, सर्वच वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी उपस्थित, ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्र आलोय त्या मयुरीताई संतोष बागल आणि पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी तात्या मदने यांचे चुलते माजी सरपंच वाखरी हे काल आपल्यातून निघून गेले, त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, गावगावहून आलेले विठ्ठल परिवारावरती प्रेम करणारे ग्रामस्थ, नागरिक, पत्रकार बंधू, खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आणि या पंढरपूर तालुक्यातील सर्वात हॉटस्पॉट असलेली आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चेत असलेली वाखरी जिल्हा परिषद निवडणूक, या निवडणुकीमध्ये ST Gajare sir, Dhananjay Kale, Santosh Bagal हे इच्छुक, संग्रामदादा इच्छुक, या गावच्या यलमारताई इच्छुक आणि मग हे सगळं वर्षाताई शिंदे इच्छुक, यांनी सर्वांनी त्या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार केला, आपली भूमिका मांडली. आणि ही मांडत असताना एक अचानकच त्या ठिकाणी घड्याळाचा गमजा घालून दुसऱ्याच पक्षाचा एबी फॉर्म जोडून मत मागायला त्या ठिकाणी आले. आता दादांनी जसं सांगितलं, जर वेळेस पक्षाची अडचण होती आणि ती पक्षाची अडचण आता मात्र राहिली नाही. मग ही निवडणूक आपल्या सगळ्याच्या अनेक वेळा याच शेगावमध्ये ह्या कट्ट्यावरनं जसं दादा तुमची सुरुवात झाली तशी मी देखील विठ्ठलच्या वेळेस इथंच आलो. लोकांनी भरभरून प्रेम दिलं. त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली. या भाळवणी वाखरी घाटातील गावं जी मतदारसंघात नाहीत, परंतु या गावातली 100 200-200 लोक त्या ठिकाणी माढ्यात जाऊन त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रचार केला. मग या गावांनी त्या ठिकाणी जाऊन आपल्या माणसाचा प्रचार करून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मला जरी मत नसलं तर 10-20 मतं त्या ठिकाणी टाकायला लावली आणि मला त्या ठिकाणी विजय केला. विधानसभेमध्ये गेलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि विधानसभेमध्ये गेल्यानंतर ज्या ज्या दिवशी विधानसभेचं अधिवेशन होतं त्या प्रत्येक दिवशी 100% दिलीप बापू माझी हजेरी. गुणी लेकरासारखा मी एकही दिवस कधी गैरहजर नाही आणि गेल्यानंतर बोललो नाही आणि एखादा माढ्या मतदारसंघातला किंवा महाराष्ट्रातला पंढरपूरचा प्रश्न विचारला नाही असा कधीही झालं नाही. आणि मग ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी विधिमंडळात बोलत असताना विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडला. या प्रश्नामध्ये चक्री गेमचा प्रश्न असेल, दूध भेसळचा विषय असेल, आज दूध अनुदानाचा विषय असेल, बेदाण्याचा द्राक्षाचा विषय असेल, वकील संरक्षण कायदा असेल, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असेल, अनेक विषय त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं मांडण्याची मला त्या ठिकाणी संधी मिळाली. पहिल्या अधिवेशनामध्ये 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावरती त्या ठिकाणी मांडता आलं, तिसऱ्या अधिवेशनामध्ये 117 विषयावरती बोललो. आणि मग अनेक विषयाला त्या ठिकाणी स्पर्श करत या विषयाचे माहिती घेत, मग त्या प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी मंत्र्यांना असेल, त्या विविध विभागाच्या प्रमुखाला असेल, त्या ठिकाणी पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून अनेक विषय त्या ठिकाणी मार्गी लावण्याची त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि मग हे सगळं करत असताना आपल्या या बोलत असताना समोरची लोक मात्र त्या ठिकाणी आमच्यावरती टीका काय करतात. रणजित शिंदे म्हणले परवा दादा की सभागृहात कोण नसताना हीच व्हिडिओ काढून बोलती, ह्याला सभागृहच माहित नाही म्हणून तर ह्याला पाडलंय आणि ह्याचा प्रचार करायला ही तिकडं होती. म्हणजे ज्याला डोकं नाही आणि ज्याला डोकं नाही ती त्याचा प्रचार करतो आणि इतका आकांत जीवाचा प्रचार करत होतो. अरे अरे, समाधान काळेंना तर आम्हाला वाटायचं कितीची सुपारी आहे तीच कळत नव्हती. ही सभा झाली की पुढच्या ह्याला मला वाटायचं ही वाढवतो बिडवतो ही सारखंच का, तर इतका जीव तुटस तर बोलत होतो माझ्यावर. अरे अरे, काय तिकडे बोशाचं एक म्हणायचं मुंबईला जाऊ देत नाही. मुंबईला बी गेलो. आता मी एक फक्त उदाहरण सांगतो की विधानसभेमध्ये जर प्रश्न विचारला त्या प्रश्नातनं काय घडतं. विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी एक लक्षवेधी लावली होती. बोशामध्ये दूध भेसळ, त्यावरती धाड पडली, त्या धाडीमध्ये मेलामाइन सारखं केमिकल सापडलं, जे मेलामाइन केमिकल आपल्या सगळ्याच्या जीवनाशी घातक असतं, त्यामधून कॅन्सर होतात. आज आमच्या खेडबाळंगणीच्या छोट्याशा महाराजाचं पोरग कॅन्सर सारख्या आजारानं गेलं आणि हा विषय विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडला. लक्षवेधी होती. लक्षवेधीमध्ये नरहरी झिरवाळ साहेब त्या ठिकाणी मंत्री होते, त्यांनी उत्तर देत होते. मी समोरून प्रतिप्रश्न करत होतो की राज्यामध्ये होत असलेली दूध भेसळ हे 30 ते 32% आहे, ही रोखली पाहिजे, यामध्ये लोकांचे जीव जात आहेत आणि याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, याच्यावर मोकोका लागला पाहिजे, त्याच्यावरती एमपीडी लागला पाहिजे. मग मी ज्यावेळेस ऐकत नव्हतो त्यावेळेस आता आपल्यात नसणारे त्या ठिकाणी अजितदादा उठून उभा राहिले आणि दादांनी सांगितलं मी माझ्या दालनात बैठक लावतो आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई मोकोका लावता येईल का एमपीडी लावता येईल याच्यावर मी कारवाई केली जाईल. आणि मग आमची बैठक झाली. त्या डॉक्टरला त्या ठिकाणी राजस्थानमधनं उचलला, त्याच्यावर एमपीडी लागला आणि मग बैठकीमध्ये आमचा निर्णय झाला की या राज्यातली दूध भेसळ थांबली पाहिजे, म्हणून 1068 रेड पडल्या. आणि मग राज्यामध्ये कुठं कुठं दूध भेसळ चालू आहे तिथं तिथं रेड पडल्या. त्याचा परिणाम काय झाला तर एकट्या बापू सोलापूर जिल्ह्यात 1.25 लाख लिटर दिवसाला दूध कमी झालं. गायातल्या गाव काय झालं, भेसळ चालू होती, रोखली गेली. एखादी आता आमच्या माऊली बसल्यात, एका लेकराला आपण अर्धा लिटर दूध देतो, म्हणजे 2.5 लाख लोकांचे जीव खेळत होती. आणि दुसऱ्या बाजूला काय झालं, दुधाचा भाव 26 रुपये 27 रुपये होता, आज दुधाचा भाव किती आहे? 37 38 वर गेला. एका बाजूला 2-2.5 लाख एका जिल्ह्यामध्ये जीवाशी खेळलं जात होतं आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला 10 रुपये दुधाला भाव वाढवून मिळाला. एक विधानसभेतला प्रश्न त्या ठिकाणी महाराष्ट्रात किती त्या परिणाम करू शकतो. आणि मग हे मला त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असताना सांगतात, पालकमंत्री महोदय काल म्हणले की आम्ही 4 टर्म आमदार झालो पण आम्ही कधी बोललो नाही. मग तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षात होता ते बी सांगा की. आमच्यावर ज्यावेळेस एक बोट करताय त्यावेळेस तुमच्याकडे पण 4 बोट आहेत. उद्या जर आम्ही म्हणायला चालू केलं पालकमंत्री महोदय की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी दिलेले आश्वासन त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करतो म्हणून भूमिपूजन केलं, ते कुठं आहे हो? 15 लाख रुपये देतो म्हणून देशामध्ये सत्तेत आला, दिले का हो? आज शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणून तुम्ही सत्तेत आला, दिली का हो? निवडणूक चालली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बोलती ती काय? मग आम्ही जर बोलायला चालू केलं तर आमची विनंती काय, आम्हाला इथे खेळू द्या की कोण रणजित शिंदे हाय, इकडं समाधान काळे, कल्याणराव काळे, बघतोय गुळसून मारतो, तुम्ही कशामध्ये येत आहे? निवडणूक चालली आहे तुमची. आता परवा आम्ही चाललो होतो, नेमकं समोरनं गाड्या आल्या, आम्ही एक 7-8 जण उभारलो होतो. मग ते म्हणते पालकमंत्री पालकमंत्री आले. मग पहिला असं पालकमंत्री आले, पालकमंत्री यायला लागले, तापा आला. ते काल काय पालकमंत्री आले, काल बी आलं की काय ती ठेवलीच नाही, भले बराच सभा घ्यायला लागली. काय अवघड झालंय. मला तर या निमित्ताने विनंती आहे की निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या हितल्या उमेदवाराची, हितल्या लोकप्रतिनिधीची कस लागला पाहिजे आणि हिथं कस लागायचा सोडून ह्यांना एक गोष्ट लक्षात आली आहे, आता आपलं काय येत नाही म्हणून हे वर्ण बोलवायला लागली. आणि यांच्याबद्दलची निगेटिव्हिटी, ह्यांच्याबद्दलचा सगळा विषय त्या ठिकाणी लोकांच्या समोर आलाय. मला या निमित्तानं अनेक गोष्टी आपल्या समोर मांडायच्या होत्या, परंतु वेळेअभावी आपल्याला या भागातनं अनेक प्रश्न तालुक्यातून आपण घेऊन येतात. तालुक्यातून प्रश्न घेऊन येत असताना पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये आपल्या लोकांना संधी मिळत नव्हती. मग पंचायत समितीची आमसभा गेले अनेक वर्ष बंद पडली होती, ती आमसभा त्या ठिकाणी सुरू झाली. आमसभेमध्ये 13 तास आमसभा त्या ठिकाणी झाली, लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी घेण्यात आले. या प्रश्नाच्या माध्यमातून सोडवणूक व्हावी. मला एक जण म्हणले आमसभेचा काय उपयोग असतो, बरं त्याचं एक उदाहरण सांगतो.
त्या ठिकाणी दादा माढ्याला आमसभा घेतली. माढ्यात आमसभेमध्ये तहसीलदारांवर एका मॅडमनं त्या ठिकाणी आरोप केला की 1.5 लाख रुपये हिने माझ्याकडनं रस्ता केससाठी घेतलं. मीडिया समोर चालू होती. आम्ही त्या ठिकाणी ठराव केला की या आमसभेच्या वतीनं तहसीलदारांना निलंबित करण्यात यावं आणि एकमेव उदाहरण आहे, तहसीलदार निलंबित झाले. म्हणून त्या लोकांना लोकशाहीनं विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार या राज्यामध्ये लोकांच्या पेक्षा कोणीही मोठं नाही हे त्या ठिकाणी ठणकावून सांगायचं काम या लोकशाहीनं केलं आणि त्या लोकशाहीची मूल्य जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून आमदार झाल्यापासून दर 3 महिन्याला बँकेची मीटिंग घेतली. आज आपल्या पंढरपूरच्या पंचायत समितीत देखील बैठक घेतली. बैठकीमध्ये बँकांना आपण उभा करून विचारायचो की तुम्ही कर्ज का देत नाही, कर्ज द्यायला पाहिजे, पीक कर्ज देत नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे कर्ज असेल, ओबीसी महामंडळ असेल, उमाजीराव महामंडळ असेल, CMAGP, PMAGP हे कर्ज द्यायला पाहिजे म्हणून त्यांची पाठपुरावा. ह्याच्या आधी कधी आमदारांनी घेतली होती नॅशनल बँकेची बैठक कुठं ऐकली का? या BLC मिटिंगा घेतल्यामुळं गेल्या मिटिंगला तर आम्हाला असं सांगितलं बापू की आता कर्ज द्यायला माणसंही नाही, सगळी संपली. मग यांना वाटलं ग बसल. मग आम्ही काका त्यांना काय सांगितलं, आता आचारसंहिता संपली की दर शुक्रवारी गावात जावा आणि कर्ज घ्या म्हणून मागे लावा. आधी आपण बँकेच्या दारात जात होतो, आता बँक तुमच्या दारात यायला लागली. त्यामुळं एका विधानसभा सदस्याला, लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी काय अधिकार असतात त्याचा वापर करून या सामान्य लोकांच्यासाठी सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली. या माध्यमातून आता भगीरथदादांनी जसं बोलले आपल्याला की ही सेवा करत असताना आम्हाला देखील या माध्यमातून संधी मिळाली आहे. आता ही आम्हाला ज्यांनी निवडून आणलं, ज्यांनी आमच्यासाठी रात्रीचा दिवस केला, त्यांच्यासाठीची ही निवडणूक आहे. म्हणून आम्ही दोघांनी गट तट पक्ष बाजू ह्या न आळवे येता आम्ही कोणत्याही पद्धतीच्या एकमेकावरती अटी न लादता आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो. हे कशासाठी आलो तर हे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मला व्हायचंय म्हणून नाही, तर माझ्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, आपली पार्टी मजबूत झाली पाहिजे. या तालुक्यामध्ये औदुंबर अण्णांच्या नंतर ही आपली पंचायत समिती आपल्या परिवाराकडे आली पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो. मागाशी दादांनी सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीतला किस्सा, जरी आम्हाला काही भूमिका घ्यायची वेळ आली परंतु त्या किस्स्यातला एक किस्सा फक्त सांगतो मी की दिलीप बापूचं ग्रँड हॉटेल लय प्रसिद्ध झालं.
त्या ग्रँड हॉटेलवर बसलो होतो. त्या ग्रँड हॉटेलवर आम्ही बसल्यानंतर काका असं झालं, तुम्ही त्या दिवशी नव्हता, आम्ही बसल्यावर समोरून विचारलं, आम्ही बसल्यावर मेन विचारलं कोणी माहिती आहे का? कल्याणराव काळे साहेबांनी विचारलं की तुम्हाला भगीरथदादाच्या घरची उमेदवारी चालती का? आणि मलाच विचारलं प्रश्न, नगराध्यक्ष म्हणून चालती का? मला प्रश्न विचारला, त्यांना वाटलं हे आडवं पडते. मी म्हणलं चालती. मग पुन्हा विचारलं मी, तुम्हाला चालती का? आम्ही चर्चा करतो म्हणलं. आता ही दोघं साक्षीदार आहे ती. मग ज्यावेळेस आपल्या तोंडातनं शब्द गेला त्यावेळेस काही किंमत मोजायची वेळ आली, परंतु आम्ही काय करावं आणि काय घडावं यासाठी योग्य ती पावलं त्या ठिकाणी बापू आणि आम्ही त्या ठिकाणी चर्चा करून घडवली. याचा ज्यांना यश येणं अपेक्षित होतं आपल्या सगळ्याला, तेच त्या ठिकाणी यश देखील या माध्यमातून आलं. आणि मग या निवडणुकीत देखील आमची चर्चा सुरू होती अंतिम टप्प्यात, परंतु मध्येच त्या ठिकाणी दादांची दुर्घटना घडली, त्यामुळे आम्हाला त्या 3 दिवसामध्ये काही बोलणं शक्य नव्हतं आणि बोलणं योग्य नव्हतं, म्हणून आम्ही थांबलो आणि परवा या अधिकृत घोषणा केली. या घोषणेनंतर मगाशी जसं सांगितलं की संग्रामदादाबद्दल अनेकांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली, पण मी एवढंच आपल्या या निमित्तानं सांगतो. मगाशी दिलीप बापू आणि काका आपण जी मागणी केली, या मागणीला मी एवढंच उत्तर देतो की संग्रामदादाला त्या ठिकाणी उद्याच्या पंचायत समितीची आपली सत्ता येणार आहे आणि या पंचायत समितीमध्ये संग्रामदादाला त्या ठिकाणी मानाचं स्थान देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि हा दिलेला शब्द आल्या आल्या लगेच त्या ठिकाणी पूर्ण केला जाईल ही देखील आपल्या या पद्धतीनं ठामपणे आपल्या समोर सांगतो. आणि मग जिल्हा परिषद मध्ये दादा तिकडे 4 जागा लढतायत, इकडे पंढरपूरच्या आहेत त्या, पलीकडे माढ्यात मी लढतोय आणि तिथं जर आमच्या सगळ्याच्या मिळून जागा आल्या तर मग पंचायत समितीच्या ऐवजी संग्रामदादा तुम्हाला जिल्हा परिषदला संधी मिळेल. परंतु जर जिल्हा परिषदला काही कमी जास्त जागेचं झालं तर मात्र पंचायत समितीला मात्र आपली तेवढी लोक येणार आहेत आणि आपली सत्ता येणार असल्यामुळे ठामपणे आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण या पुढच्या काळामध्ये संधी प्रत्येकाला मिळत असती, त्या संधीचं सोनं करायचं काम आपण या सेवा करत असताना या भागाची सेवा कराल अशी आम्हाला देखील खात्री वाटते. माझ्यासोबत आलेले त्या ठिकाणी सर्व सहकारी, आज धनंजय काळे असतील, ST Gajare sir असतील, आमचे गोडसे असतील, या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी वर्षाताईंना असेल सगळ्यांना या ठिकाणी पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं संधी देण्याचं काम आम्ही करूया. पुढच्या काळामध्ये आपल्याला अनेक गोष्टी बोलत असताना आपल्याला काही जण सांगतात निधी जर मत नाही तर निधी नाही. म्हणजे माझं या निमित्तानं पालकमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे, हा तिरंगा जो फडकतोय ज्याच्यावर जय भीम लिहिलंय, ती विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना तुम्हाला मान्य नाही का? कारण त्या घटनेमध्ये सर्वांना समान अधिकार दिलाय, फंडामेंटल राईट्स दिल्यात आणि मग त्या फंडामेंटल राईट्स मध्ये तुम्हाला लोकशाहीमध्ये निवडणूक लढावी, लोकशाहीमध्ये मत मागावं आणि आपलं मत मागत असताना कोणतंही आमिष दाखवू नये हे फंडामेंटल राईट्स मध्ये त्या ठिकाणी दिलंय. मग त्याची पायमल्ली होती आहे का हे देखील आपण तपासून बघावं. आज आपण हे निधी देतो ते निधी देतो ह्याच्यापेक्षा आज ह्या तालुक्यातली जनता, या सोलापूरचे पालकत्व असल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातली प्रत्येक जनता ही तुमची आहे आणि ही आपली म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. पर त्या ठिकाणी कासेगावमध्ये अजून एक त्या ठिकाणी टीका केली की सकाळी कुठं बोराटेवाडीला असते, परत कुठं वर्षा बंगल्यावर जाते, पुन्हा अकलूजला जाते. माझी एवढीच विनंती आहे, मी माझं काम काही घेऊन येत नाही, मी काय समाधान काळे गणेश पाटलासारखं तिकीट मागायला तुमच्याकडे येत नाही. मी माझ्या मतदारसंघातली कामं घेऊन येतोय आणि तुमच्याकडनं एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून हक्कानं मांडायचं काम आहे. आणि मग तुम्ही त्या पदावर आहात, संविधानिक पदावर, मला देखील लोकांनी संविधानिक पदावर बसवलंय, म्हणून आपल्या राज्याच्या मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्यांना भेटून माझ्या मतदारसंघामध्ये असलेल्या कामाची त्या ठिकाणी मागणी करणं हे काही तुमच्या राजकीय पक्षाशी संबंधित नाही. परंतु आपण जर ज्या खाजगीतल्या गोष्टी आहेत त्या जर त्या ठिकाणी पुढे आणत असाल तर ते त्या पदाला आणि आपल्या स्वभावाला जुळत नाही. मला असं वाटतंय पालकमंत्री महोदयाच्या कानाला इकडून तिकडून इतकी लागली ती की जी काय सारखं माहिती देते ती, आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतनं पालकमंत्री महोदयांना मला वाटतंय की त्या ठिकाणी सबुरीनं घ्यावं. आम्ही देखील त्या ठिकाणी आपल्या बरोबर विधिमंडळामध्ये सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. आम्हाला देखील 3,59,000 मताच्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून 1,36,000 लोकांनी निवडून दिले. आणि मग ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे येऊ निधी मागायला आणि ते तुमच्याकडे येतील, त्यावेळेस त्यांना काय तुम्ही म्हणणार, पडली ती म्हणून देणार का? आणि मग आम्हाला त्या 1,36,000 लोकांनी निवडून दिले आणि लोकशाहीची घटना आहे की निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीच त्या ठिकाणी विचारानं त्या ठिकाणी कामकाज चाललं पाहिजे. आणि मग हे कामकाज आपण चालवत असताना कुठेतरी आता विचार करण्याची वेळ आहे. आपण या निवडणुकीमध्ये राज्याचं राजकारण, केंद्राचं राजकारण इथं घुसवायच्या भानगडीत पडू नये. इथं जे चाललंय जिल्हा परिषद मध्ये, डीपीडीसी मध्ये, या सोलापूरची डीपीडीसी 800 कोटी रुपयाची आहे. 800 कोटीच्या डीपीडीसीचा वाटप करत असताना जिल्हा परिषदच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून कोणता निधी कसा वाटायचा आहे ह्याच्यासाठी जिल्हा नियोजन बैठक असते. त्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये तो निर्णय घेतला जातो. आपण एक हाती निर्णय घेऊ शकत नाही आणि एक हाती निर्णय घेण्यासाठी ही लोकशाहीला पूरक गोष्ट नाही. तरी आपल्या या निमित्तानं एवढीच विनंती करतो, विकास कामाच्या माध्यमातून उद्या वाखरी जिल्हा परिषद गटातून, या पंचायत समिती गटातून जे आपले उमेदवार अधिकृत उभे आहेत, मयुरीताई संतोष बागल आणि शिवाजी तात्या मदने, हे सामान्य घरातली, सामान्य कुटुंबातली सगळी लोक आहेत. ज्या समोरचे लोक मात्र त्या ठिकाणी आपण बघितलं, ज्यांच्या घरात 25-25 वर्ष सत्ता होती आणि परत एकदा याच गटातनं, याच जिल्हा परिषद गटातल्या पंचायत समितीत जी गडी पडलाय ते आता जिल्हा परिषदला उभा आहे. म्हणजे बापू मागच्या वेळेस माहिती आहे तुम्हाला, पटवर्धन कुर्ली पंचायत समितीत समाधान काळे पडलाय आणि त्याच आता गटात उभा राहिलाय. मग आता कसा निवडून येईल? म्हणजे भाग अजून आता अनेक सभा होणार आहेत, टीका टिप्पणी, परंतु आता 12:15 झाल्यात, 9:15 पासून चालू आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की भगीरथदादा भालके साहेब, आज दिलीप बापू, नागेश काका, दीपक दादा, आम्ही सर्व नेते मंडळी एकत्र येत असताना या सामान्य कार्यकर्त्याला जे सोबत आमच्या सहकार्य आले, या सहकार्यांना मोठं करणं याच्यासाठी आम्ही एकत्र आलोय. आम्ही तुमच्यासारखं स्वतःसाठी एकत्र आलो नाही. यामुळं आपल्या या निमित्तानं विनंती करतो की या निवडणुकीमध्ये जशी निवडणूक लागत होती त्या 8 दिवस आधी दादांच्या भेटायला गेलो. खासदार साहेब, आम्ही 4 आमदार भेटलो. दादांना भेटल्यानंतर तिथं चर्चा झाली की आम्हाला विकास कामाला निधी, बाकीच्या चर्चा ह्याच्यावरती विचार विनिमय झाला. दादांनी आमच्या पाठीवरती थाप टाकून सांगितलं, बिंदास जावा आणि लढा. आणि मग तिथून आम्ही ठरवलं आणि मग आम्हाला घड्याळ या चिन्हावरती आपले अधिकृत उमेदवार उभा करू तुतारी आणि घड्याळावर. आणि मग तुतारी आणि घड्याळावर उमेदवार उभा करून आम्ही दादा सगळे निवडून आणून तुम्हाला भेटायला घेऊन येतो असं सांगून आलो. परंतु आज दादा आपल्या त्या ठिकाणी नाहीत. परंतु आपण बघितलं असेल विमान अपघात झाला. विमान अपघातामध्ये 5 जणांपैकी दादांना कसं ओळखलं? म्हणजे दादाचं आणि घड्याळाचं नातं. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीचं आपलं चिन्ह काय? घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून अजितदादांना आपण श्रद्धांजली वाहूया. या दादांच्या कार्यकर्तृत्वाला घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणून दादांना आदरांजली वाहूया. एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय.